ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्याचा सहाशे पन्नास सवा उरुस शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरा करा पोलीस उपअधीक्षक प्रणील प्रनिल गिल्डा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मिरजेतील ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याचा यंदा सहाशे पन्नास सव्वा उरुस होतोय उरसानिमित्त सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांशी समन्वय साधून भाविकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत भाविकांनी शांततेत आणि मोठ्या उत्साहात उरुस साजरा करावा असं आवाहन पोलीस उपअधीक्षक अधिक्षक प्रनिल गिल्डा यांनी केलंय मिरज शहर पोलीस ठाण्यात आज मिरासाहेब दर्ग्याच्या उर्सानिमित्त पोलीस अधिकारी महानगरपालिका वीज वितरण अधिकारी शांतता कमिटी प्रशासन पत्रकार यांची बैठक आयोजित करण्यात आली होती बैठकीला मिरजेचे पोलीस उपअधीक्षक अधिक्षक प्रनिल गिल्डा मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर मिरजेच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे महापालिकेच्या उपायुक्त विजया यादव सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील डॉक्टर रवींद्र ताटे तानाजी सातपुते माजी नगरसेवक करण जामदार सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई गजेंद्र कल्लोळे अजगर शरीफ मसलत निहाल शरीक मसलत सुनील चपलकट्टी जेलाब शेख माधव गाडगीर जहीर मुजावर शशिकांत वाघमोडे आणि महेश भोसले यांच्यासहित विविध संघटनांचे अध्यक्ष पदाधिकारी सदस्य उपस्थित होते नमस्कार मी आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समिती तसेच दर्गा खालीम जमा उर्स कमिटी या सर्वांची मिळून तसेच सर्व शासकीय विभाग या सर्वांची मिळून आम्ही हजरत मिरज सुदर्गा उर्स सहाशे पन्नासा उर्स अनुषंगाने बैठक घेतली त्यामध्ये सर्व शांतता समिती सदस्य नर्गाखानक जमातीचे सर्व सदस्य सन्मान्य सदस्य यांच्या ज्या काही सूचना होत्या सह सूचनावर हुकूम आम्ही कारवाई करणार आहोत त्यामध्ये मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक मुगेसर मान्य अंकर पोलीस अधीक्षक खोकर मॅडम यांच्यासुद्धा सूचनांमुळे आम्ही कारवाई करणार आहोत विशेषत वाहतुकीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना होत्या त्यासोबतच आवश्यक बंदोबस्त त्यासोबतच मागील वर्षी घटलेल्या स्नॅचिंगच्या घटनांच्या अनुषंग अनुषंगाने अँटी स्नॅचिंग स्क्वॉड या सर्व गोष्टींचं सर, आम्ही काळजी घेणार आहोत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की उर्साच्या अनुषंगाने शांततापूर्ण पद्धतीने आपण हा उर्स साजरा करावा त्यासोबतच यामध्ये जर काही अनुचित घटना आपल्या समक्ष जर घडत असेल तर एकशे बारा या नंबरवर आपण तत्काळ फोन करावा मुस्लिम ऐकतेचे प्रतीक हजरत खाजा शमना मेरा साहेबांच्या सहाशे पन्नासव्या उर्साच्या निमित्ताने मेर शहर पोलीस ठाणे येथे सर्व विभागाची एकत्रित बैठक या ठिकाणी आयोजित केली होती त्यामध्ये पुलीस प्रशासन महसूल प्रशासन महापालिका प्रशासन दर्गा खातीम जमात व इतर सर्व संस्थेचे सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते एकत्रित बसून या ठिकाणी येणाऱ्या पुरुषामध्ये आपण भाविकांसाठी जे सुविधा द्यायच्या आहेत त्याच्यावर या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली असून दर्गा खातीम जमातर्फे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न दर्गाखादीन जमातर्फे या ठिकाणी करण्यात आलेला आहे मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी नराजसाहेबांच्या नि उरुषाच्या निमित्ताने नि दर्गा खादीन जमातर्फे सर्वप्रथम शुभेच्छा देतो येणाऱ्या पंचवीस जानेवारीला उरुषाचा मुख्य दिवस असून उरूस पुढं पंधरा दिवस चालणार आहे तरी भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो खास करून खादीम जमातर्फे आवाहन करतो की येणाऱ्या उरुसामध्ये जे कोणी गलेब काढणार असेल त्यांनी कृपया करून डॉल्बी लावून गलेब या ठिकाणी घेऊन येऊ नये अशी मी दर्गा खातीन जमात तर विनंती करतो तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की त्यांनी कुठल्याही गलेबला डॉल्बीची परवानगी देऊ नये कारण मिराजसाहेबच्या दर्ग्यामध्ये येणारा जो भाविक आहे त्या तुमच्या डॉलबीमुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि नवीन आपण या ठिकाणी परंपरा काय पाडू नये कारण दर्गा जमातने आठ वर्षापूर्वीच डॉल्बीला बंदी घातलेली आहे आणि येणारा हा उरुस सहाशे पन्नासचा उरुस जो आहे आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव आणि दर्गा खादीन जमात एकत्रित्या शांततेत पार पाडण्याचा आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रशासन आणि दरगा खादीन जमातने आपण सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने या सर्वजण आपण मिळून उरुस सा चांगल्या पद्धतीने साजरा करूया पुन्हा एकदा जमात जारु करते सर्व जार हिंदू मुस्लिम भाविकांना जा उरुसाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी पंचवीस तारखेपासून उरुसाला यावं असे दर्गा जमात करते आवाहन करतो